नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला जे घडतं ते एक समाज प्रबोधन म्हणून मी वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करतो. असाच प्रसंग काही दिवसापूर्वी घडला. एक मोठा ग्रुप पिठापूरला आला होता आणि त्यांना श्रीपाद चरित्रामृत ग्रंथ, काहींना गुरुचरित्र ग्रंथ पारायण करायचं होतं. आपल्या स्वामी समर्थ भवनामध्ये जी श्रीपादांची मूर्ती आहे त्याच्यासमोर सगळी व्यवस्था केली होती. मी मुद्दाम फोटो पण या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. खरोखरच सांगतो, इतकी लज्जास्पद गोष्ट जाणवत होती. आपापसात बोलणं चालू होतं, मोबाईल घेणं चालू होतं, एका हातात चहाचा कप, एका हातात ग्रंथ, वेडंवाकडं हसणं. हे पाहिल्यानंतर मी जे वारंवार सांगत असतो की यामुळे फक्त आपण पिठापूरला गेलात आणि ग्रंथावर बोटं फिरवली एवढंच घडतं. लोकांना सांगताना तुम्ही सांगता की आम्ही पारायणाला गेलो, पण ही शुद्ध श्रीपादांची फसवणूक केली जाते. खरोखरच ग्रंथ वाचायचा असेल तर अर्ध्या तासापेक्षा माणूस जास्त वाचू शकत नाही आणि समजत तर काहीच नाही. त्याचवेळी मी काही महिलांना नंतर विचारलं की आपण काय करता, ते म्हटले अमुक अमुक आम्ही पारायणासाठी आलेलो आहोत आणि आम्हाला 3 दिवसामध्ये हा अखंड ग्रंथ संपवायचा, वेळ मिळेल तेव्हा आम्ही ग्रंथ घेतो, वाचतो, पुन्हा ठेवतो, पुन्हा घेतो, वाचतो. म्हटलं अमुक अध्यायामध्ये तुम्हाला काय जाणवलं का? नाही म्हटले, मला तसं काही जाणवलं नाही, मी फक्त डोळे फिरत होते आणि पुढं पुढं जात होते, पानं उलटत होते, मला काहीही समजलं नाही. मग म्हटलं येण्याचं कारण काय? नाही म्हटले, 4 मैत्रिणी म्हटल्या तू एकटी गप्प कशाला बसतेस, आमच्याबरोबर चल. त्या आल्या म्हणून मी आले आणि आम्ही ठरवलं की आपण ग्रंथ संपवायचा. आम्ही ग्रंथ वाचून संपवण्यासाठी आलेलो आहोत आणि 3 दिवसात कितीही वेळ गेला तरी आम्ही तो ग्रंथ वाचूनच संपवणार आहोत. कळणं न कळणं हे नंतर पाहू. एक अध्याय वाचला तरी लक्षात येत नाही. एखादं पान वाचल्यानंतर त्याच्यावर जवळजवळ अर्धा तास विचार केला तर काहीतरी समजायला लागतं. पण तीर्थक्षेत्री परत व्हॉट्सअपवर, ग्रुपवर केवळ एक समाधानासाठी ग्रंथ वाचले जातात, त्यामुळं काही समजत नाही. आचरण करणं तर फार लांब राहिलं. खरं तर ग्रंथ माझ्या मते तर रोज एक पान वाचायला पाहिजे आणि त्याहीपेक्षा मी काही लोकांना सांगतो की रोज त्या ग्रंथामधल्या 10 ते 15 ओळी लिहून काढा. काया वाचा मन ही जर सेवा झाली तर एक वर्षानंतर तुम्हाला थोडी ज्ञानप्राप्ती होईल. आणि थोडी जरी ज्ञानप्राप्ती झाली तर जीवन जगण्याला एक दिशा मिळेल आणि एकदा दिशा मिळाली <clears throat> तर उर्वरित तुमच्या आयुष्याची दशा होणार नाही. वारंवार सांगतो, लोक काही मनावर घेत नाही, परंतु पाहिल्यानंतर यातूनच काही लोकांनासुद्धा एक अनुभव येईल, त्यांनाही काहीतरी वाटेल की आपण सुद्धा असं चांगलं करायला पाहिजे. अक्षरशः लोक गाणगापूरला जातात, तिथं मी संगमावर बघतो. पिठापूरला हल्ली लोक येतात, तिथंही पाहतो. अक्कलकोटला तर कोणी पारायण करत नाही. अक्कलकोटला लोकांना रांगेत आत त्या वटवृक्ष मंदिरात बसल्यानंतर खोबरं खाणं, मोबाईल घेणं, फोटो काढणं, नंतर अन्नछत्र मंडळामध्ये प्रसाद घेणं. तिथं पारायण करणारे लोकच मला अक्कलकोटला दिसत नाहीत. असतील तर ठीकच आहे, पण तसं गेल्या मला अनेक वर्षात जाणवलं नाही की लोक अक्कलकोटला स्वामी चरित्र सारामृत पोथीचं वाचन करण्यासाठी आलेले आहेत. परमेश्वराला काय वाटत असेल की आम्ही ह्यांना बोलवतो भक्तांना, आमच्या सहवासात या, आमचं नामस्मरण करा, आम्ही जे ग्रंथात सांगितले ते वाचून तुमच्या गावी गेल्यानंतर आचरण करायला सुरुवात करा, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. परंतु ह्या जवळ दोन चार गोष्टी मला अलीकडे पिठापूरला लक्षात आल्या, त्या आता सांगायलाच पाहिजे. अक्षरशः लोक देवासमोर बसतात, काही काही तर चप्पल खाली असते, वर खुर्चीवर बसलेले असतात, चपलासुद्धा लांब काढत नाहीत, त्या चपला घालतात, तिथून उठतात, कुठं तर बाहेर जातात, पुन्हा येतात, चप्पल काढतात आणि त्याच खुर्चीवर वाचन करतात. आता सगळेच फोटो काढणं आणि सगळेच फोटो दाखवणं हे योग्य वाटत नाही, परंतु असं होऊ नये. देवाच्या दारात का जायचं वारंवार सांगितलं आहे, पुन्हा कधीतरी सांगणारच आहे. परंतु परमेश्वर तुम्हाला बोलवतो, त्याचं तुम्ही नामस्मरण करा, तो ग्रंथामध्ये काय सांगितलं ते समजून घ्या. मध्यंतरी दुसरा एक ग्रुप आला होता, माझे जवळजवळ 5.5 ते 6 तासाचे सत्संग झाले. आलेल्या सगळ्यांना एवढं आवडलं की त्यांनी पुढचे 2-3 प्रोग्राम रद्द केले. ते म्हटले आता आम्ही कुठे बाहेर जाणार नाही, आम्ही इथंच तुमचं ऐकत बसू. परंतु मला सुद्धा मर्यादा आहेत, <clears throat> कंटिन्यू बोलणंही सहज शक्य होत नाही. त्यानंतर ते दुसऱ्या तीर्थक्षेत्री गेले आणि तिथून मला फोन आला त्यांच्या मुख्याचा, जो मुख्य होता तो म्हटलं बरीच लोकं म्हटले पिठापूरलाच राहिलो असतो तर अजून चार गोष्टी कळायला असत्या, या स्थानात येऊन नुसती गर्दी, गोंधळ, पैसे, त्यामुळं आम्ही पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तेव्हा आम्ही पिठापूरला सतत 4 दिवस राहू, इतर ठिकाणी कुठेही जाणार नाही. तुम्ही वेळ काढा, तुम्ही आम्हाला वेळ द्या. सकाळी तास दीड तास, संध्याकाळी तास दीड तास, फक्त आपण चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी ऐकू. आणि आमच्या मनामध्ये जे संभ्रम आहेत ते आता जवळजवळ संपलेले आहेत, परंतु पुन्हा जर काही संभ्रम असतील तर आम्ही तुम्हाला अगोदर कळवू.
अशी यात्रा व्हायला पाहिजे. परंतु लोक टिंबटिंब आहेत, ऐकत नाहीत, स्वतःला ज्ञानी समजतात, पण आयुष्यात परमेश्वरांनी आपल्याला बोलून जी संधी दिली त्या संधीचा काहीही फायदा घेत नाहीत. पारायण मी त्याच्या विरुद्ध आहे. आचरणाला महत्त्व द्या आणि पारायणापेक्षा तो ग्रंथ वाचून समजून त्यातून तुमच्या जीवनाला दिशा द्या. तेच माझं पिठापूरला मुक्काम असताना अचानक एक मला फोन आला. तो आला गुवाहाटीहून. गुवाहाटीला आपले महाराष्ट्रातले बरेच सैनिक आहेत, त्यापैकी दोघा तिघांनी आम्हाला फोन केला की आम्हाला पिठापूरला यायचं आहे. तर मी म्हटलं काय कसं काय, आणि ते म्हटले की आम्हाला पिठापूरला फक्त मागायला यायचं आहे. तर मी म्हटलं काय मागणार आहे? ते म्हटले आम्ही इथून जी प्रार्थना करतो तीसुद्धा आम्ही पिठापूरला आल्यानंतर श्रीपादांना प्रार्थना करणार. श्रीपाद श्रीवल्लभा, तुम्ही या कलियुगाचे तारक आहात, आम्हाला तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही, फक्त आम्हाला चांगलं आरोग्य द्या, आम्हाला कोणतंही व्यसन लागू देऊ नका, तुमचं सतत नामस्मरण आणि तुमचा ग्रंथ वाचण्याची सवय कायम ठेवा. फार सोपी त्यांची मागणी होती. अधिक मी नंतर सांगेन. याचा आपण बोध घ्या की देवाला फक्त सहवास मागायचा, देवाला फक्त आरोग्य मागायचं, कारण तुमचं आरोग्य हे महत्त्वाचं आहे. आणि आरोग्य मागितल्यानंतर आपण त्याप्रमाणे आचरणसुद्धा करायला पाहिजे. एवढे सैनिक असून सुद्धा ते म्हटले आम्ही 4-5 मित्र आहोत महाराष्ट्रातले, कोण सातारामधलं होतं, कोण सांगलीमधलं होतं. ते म्हटले आम्ही कोणतेही व्यसन करत नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही, परंतु आमची श्रीपादांवर फार प्रेम आहे, श्रीपादांवर आमची फार श्रद्धा आहे आणि आम्ही नक्की पिठापूरला येणार. तोपर्यंत श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत अशी तुम्हीही प्रार्थना करा, कारण नोकरी करताना फार समस्या आहेत, भयानक जीवन आहे. एवढं साधं सोपं परमेश्वराला मागितल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा अशी मी आपल्या सर्वांतर्फे प्रार्थना करतो. नमस्कार.